स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांनी शाहू कारखान्यात नवनवीन तंत्रज्ञान अवलंबण्यास प्राधान्य दिलंय. त्याच्यात आणखी भर घालून स्थानिक उद्योजकांनी विकसित केलेल्या नवीन तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देत आहोत. स्थानिक व्यावसायिक आणि उद्योजकांच्या नवतंत्रज्ञानाला आपलं नेहमीच प्रोत्साहन राहील, असे उद्गार शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी काढले. ऊस तोडणी यंत्राच्या प्रात्यक्षिक कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur आतील स्थानिक कंपनीनं विकसित केलेल्या ऊस तोडणी यंत्राचं प्रात्यक्षिक शाहू साखरच्या कार्यस्थळावर दाखवण्यात आलं. यावेळी कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे आणि राजे बँकेचे अध्यक्ष MP Patil प्रमुख उपस्थित होते. 15 वर्षांपूर्वी स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांनी सर्वप्रथम ऊस तोडणी यंत्राचं प्रात्यक्षिक कारखाना कार्यस्थळावर घेतलं होतं. आता कारखान्याकडे 15हून अधिक ऊस तोडणी यंत्र असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. जुन्या यंत्रांच्या तुलनेत नवीन यंत्राची क्षमता वाढवून देखभाल खर्च कमी करण्यात आलाय. तर कारखान्याच्या दृष्टीनं ऊसाच्या उतार्यावर परिणाम करणाऱ्या पाचटाचं प्रमाण कमी येत असल्यामुळं शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे. ऊस तोडणी मजुरांकडून होणारी फसवणूक आणि मजूर टंचाईमुळे कारखान्याला पूर्ण क्षमतेनं ऊसाचा पुरवठा होत नाही. त्यामुळं आता यांत्रिक ऊस तोडणीशिवाय पर्याय नसल्याचं घाटगे यांनी सांगितलं. यावेळी SB रेशिलर कंपनीचे सचिन कुटे यांनी नवीन ऊस तोडणी यंत्राची माहिती दिली. कार्यक्रमाला कारखान्याचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, संचालक बॉबी माने, नितेश चौरे यांच्यासह कारखान्याचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.